मनोज जरांगे पाटलांसह हजारोंच्या संख्येनं मुंबईत आलेले महाराष्ट्रभरातील मराठा आंदोलक गेल्या 4 दिवसांपासून आरक्षणाच्या लढाईसाठी इथं थांबलेले आहेत. CSMT परिसर, आझाद मैदानासह आता संपूर्ण मुंबईमध्ये सर्वत्र मराठा बांधव विखुरलेले दिसत आहेत. अद्यापपर्यंत या मराठा बांधवांमध्ये कुठलीही आक्रमकता दिसून येत नाहीये, पण अनेक ठिकाणी हुल्लडबाजी होत असल्याचे मात्र प्रकार दिसत आहेत. काल स्वतः मनोज जरांगे पाटलांनी याबद्दल जाहीर दम या हुल्लडबाजी करणाऱ्या लोकांना दिला, तरीही आंदोलकांकडून अद्यापही काही प्रकार घडतायत ज्यामुळे मराठा आंदोलन बदनाम होण्याची किंवा त्याची निगेटिव्ह पब्लिसिटी होण्याची शक्यता आहे. अत्यंत शांततेनं निघणारे मराठा मोर्चे या महाराष्ट्रानं पाहिलेले आहेत आणि म्हणूनच प्रामाणिक हेतूनं आपलं घरदार गाव सोडून हक्काच्या लढाईसाठी मुंबईत येऊन अडचणीत दिवस काढणाऱ्या या बांधवांवर कोणत्याही पद्धतीचे आरोप होणं हे अत्यंत क्लेशकारक आहे. परंतु हे प्रकार घडतायत हे सुद्धा खरं आहे. आता हे प्रकार घडवून कुणी हे आंदोलन बदनाम करू पाहत आहे का, असा प्रश्न म्हणूनच पडतोय. मुंबईत सध्या नेमकं काय काय घडतंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. महाराष्ट्रभरातून मुंबईत आलेले सर्व बांधव हे आपलेच आहेत अशी भावना सर्वांनी मनात बाळगायला हवी आणि आमच्याही मनात हीच भावना आहे. या कुणाचीही कुठल्याही प्रकारची अडचण होऊ नये, कुणालाही राहण्याची खाण्यापिण्याची भ्रांत लागू नये अशीच सर्वांची इच्छा आहे. ते या मुंबईत कुठेही मनसोक्त फिरू शकतात, वावरू शकतात, त्यांना हे शहर सुरक्षित वाटावं अशी आपल्या प्रत्येकाची भावना आहे. परंतु यात मराठा आंदोलनाच्या नावानं हुल्लडबाजी करणाऱ्यांची संख्या कमी नाहीये आणि म्हणूनच यातून मराठा आंदोलन बदनाम होण्याची भीती व्यक्त होते. मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे कालच मनोज जरांगे पाटील यांनी अशी हुल्लडबाजी करणाऱ्यांना जाहीरपणे चांगला दम भरला, परंतु जरांगेंच्या शब्दाबाहेर जाणारे असे हे कोण मराठा आंदोलक आहेत असा प्रश्न आता पडतोय. Mumbai हे धावतं शहर आहे, ते कधीही ठप्प होत नाही आणि अशा वेळी मुंबईकरांची अडचण होईल असं मराठा बांधवांनी काहीही करू नये असे स्पष्ट आदेश जरांगेंनी आंदोलन सुरू झाल्यापासूनच दिले आहे. तरीही थोड्याच वेळापूर्वीची घटना सांगते की CSMT या मुंबईच्या सर्वात प्रमुख आणि गजबजलेल्या स्थानकावर रुळांवर उतरून मराठा बांधवांकडून मुंबईची लोकल रेल्वे रोखण्याचा प्रयत्न झालाय. स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवर कबड्डी, खो खो खेळणं आणि बऱ्याच खेळांचे या ठिकाणी डाव रंगले. रस्त्यावरील बॅरिकेड्सच्या गाड्या होड्या करून फिरण्याचे प्रकार झाले. स्टेशन परिसरामध्ये भोंगे वाजवण्यात आले. रेल्वेच्या डब्यातील हँडल्सवर मनसोक्त झोके घेण्यात आले. इतकंच नव्हे तर काही दुकानांमध्ये चोरी झाल्याचे सुद्धा व्हिडिओ समोर येत आहेत आणि अगदी पथदिव्यांवर चढून झेंडा, भगवा झेंडा रोवण्यापर्यंतचेही प्रकार घडतायत.
आता हे असले प्रकार करणारे खरोखरच प्रामाणिकपणे आरक्षणाच्या लढाईसाठी आलेले मराठा बांधव आहेत की हे निव्वळ मराठा आरक्षणाची लढाई बदनाम करण्यासाठी चाललेले प्रकार आहेत, असा प्रश्न माझ्यासारख्या व्यक्तीला पडतोय. तुमच्यापैकी अनेकांनी कालपासून या प्रकारचे व्हिडिओ पाहिलेले असतील आणि त्यामुळे मला आशा आहे की तुम्हाला माझ्या या बोलण्यामागचा प्रमुख हेतू समजत असेल. मी पुन्हा एकदा सांगते की आपलं गाव सोडून मुंबईत अडचणींचा सामना करत आपल्या हक्कांची लढाई लढणाऱ्या मराठा बांधवांच्या हेतूवर शंका घेण्याचा कुठलाही प्रयत्न आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून करत नाही आणि करणारही नाही. पण आपलं आंदोलन कुणामुळे बदनाम होतंय का किंवा केलं जातंय का याचा विचार समाजाकडून व्हायला हवा, इतकीच प्रामाणिक अपेक्षा बाळगून मी यातून ती मांडते. मराठा समाजाचा संयम, त्यांची ताकद, त्यांचं धैर्य या महाराष्ट्रानं सदैव पाहिलेलं आहे, त्याचं कौतुकही झालंय. पण काही हुल्लडबाज मंडळींमुळं हे आंदोलन बदनाम होऊ नये इतकंच प्रामाणिकपणे वाटतंय. याबद्दलची तुमची प्रतिक्रिया, तुमच्या भावना, तुमची मतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्ही असे काही जर प्रकार पाहिले असतील, तुम्हाला काही असे अनुभव आले असतील तर ते आम्हाला नक्की सांगा. याशिवाय हे आंदोलन हे बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय असं तुम्हालाही वाटतंय का? आम्हाला सांगा. तुमची मतं, प्रतिक्रिया नोंदवा आणि व्हिडिओ महत्त्वाचा, अर्थपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.